नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की दिव्यांग बांधवांच्या सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने ठोस पावले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे दिव्यांग सुषमी सक्षमीकरणासंदर्भात महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडले. या बैठकीत दिव्यांग बांधवांसाठी स्वतंत्र घरकुल योजना, अंत्योदय अन्न योजनेत तातडीने समावेश, जिल्हा दिव्यांग भवनांची उभारणी, दिव्यांग महामंडळाच्या माध्यमातून कर्जमाफी प्रशिक्षण, क्रीडा सुविधा व मानधन पदांमध्ये प्राधान्य देण्याचे निर्णय घेण्यात आले. दरवर्षी जिल्हा योजनेत एक टक्का निधी राखून जिल्हा दिव्यांग भवन उभारले जाणार असून कर्जमाफी प्रशिक्षण, दर्जेदार औषधे, स्वतंत्र क्रीडा सुविधा यासाठी दिव्यांग महामंडळाच्या माध्यमातून काम करण्यात येईल. दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर थेट बँक खात्यात जमा करावे. तसेच डीबीटी प्रणालीद्वारे सर्व योजना राबवण्यात असे निर्देशही देण्यात आले. मुख्यमंत्री यांनी दिव्यांग नागरिकांसाठी स्वतंत्र रोजगार धोरण तातडीने तयार करून मंत्रिमंडळासमोर सादर करण्यास सांगितले. दिव्यांग प्रमाणपत्रासाठी राज्यभर विशेष मोहीम हाती घेण्यासाठी आणि विद्यापीठामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अनुकूल सुविधा, सहाय्यक उपकरणे व सल्ला केंद्रे तयार करण्याचे निर्देशही त्यांनी त्यावेळी सांगितले. यावेळी राज्यस्तर दरवर्षी दिव्यांग महोत्सव आयोजित करून त्यांचा कला, क्रीडा आणि सर्जनशीलतेसाठी व्यासपीठ मिळवून देण्यादृष्टीनेही निर्णय घेण्यात आला. या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मंत्री माजी राज्यमंत्री बच्चू कडू, मुख्य सचिव यांच्यासह विविध विभागाचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव उपस्थित होते. हे दिव्यांग बांधवां सक्षमीकरणासाठी राज्य शासनाचे हे जे ठोस पावलं होते, हे दिव्यांग बांधवांना त्यांचे जे नियमित येणारे जे अनुदान असते ते नियमित अनुदान यावे यासाठी त्यांनी हे पाऊल उठवण्यात आले. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.